मित्रांनो, व्हाईट गोल्ड, व्हाईट गोल्ड पाहू शकतात मित्रांनो, मैदानामध्ये आले बघा. मित्रांनो, महादेवाचं नंदीचं नाव आहे ना मित्रांनो, माणिकराव आहे मित्रांनो. दादा, कुठल्या गावचं? माणिकराव महादेवचं नंदी आहे ना मित्रांनो, न्यू पनवेलवरून आलेलं आहे बघा. कोणत्या नावाने पाहते दादा? स्वप्नील जाधव का? मित्रांनो बघा, आपले दादा आहेत बघा, हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये भेटले आहेत बघा. दादा, प्रथम तर चॅनेलवर स्वागत आहे. परिचय सांगा पहिला दादा, तुम्ही कुठून आले?
मी न्यू पनवेलवरून आलोय, सेक्टर 6.
सेक्टर 6 वरून. आज कोणते महादेवचे नंदी घेऊन आलेत?
माणिकराव आणि कौतिक.
मित्रांनो बघा, माणिकराव तुम्हाला पाहू शकतायत. त्याच्या बॉडीवरती मित्रांनो बघा 302 नंबर आहे. आणि मित्रांनो, हा एक नंदी आहे, न्यू पनवेलवरून आलेला बघा.
कौतिक घरचा साज आहे, घरची घरची.
दादांचा काय नाही दादा याचं?
कौतिक.
कौतिक. काय सांगाल दादा तुमच्या नंदीबद्दल?
काय नवीन नवीन खरेदी आहे, आज पहिल्यांदाच आणले.
कुठून घेतलाय?
घाटावरून घेतले.
घाटावरून. काय खासियत आहे याची?
काय नाही, उजवी दोन्ही खांदी आहे.
दोन्ही खांदी.
हा, पब्लिक दोन्ही खांदी.
झालेत का शर्ती? किती शर्ती आल्या?
नाही, आता नवीनच आहे.
नवीनच आहेत का? पहिल्यांदाच घेऊन आलात?
हा, बिनजोडला पहिल्यांदा झाले.
मित्रांनो बघा, दादांनी माहिती सांगितलेली आहे. नवीन खरेदी आहे मित्रांनो, पहिल्यांदाच मित्रांनो अड्ड्यामध्ये आलेले आहेत हरिग्रामच्या आणि आता पळणार आहे अड्ड्यावरती.
जमले शहरात.
जमले का? दादा, हे सर्व तुमचे नंदी आहेत, घरचेच आहेत का? म्हणजे घरची गाडी?
हा, घरचे आहेत, घरचीच गाडी.
त्याचे झालेत का कधी शर्ती माणिकरावच्या?
हा, त्याने घेतले इथंच गुलाल याच अड्ड्यात घेतलेला गुलाल.
एकदा गुलाल. कुठल्या अड्ड्यामध्ये? याच अड्ड्यामध्ये.
हा,
कोण होता पायरा याच्यासोबत?
पहिला आमचा टायगर घरचाच येतो, पण घरचाच आहे.
टायगर का? आज घेऊन आलेत की नाही?
नाही, घेऊन नाही आले त्याला.
नाही आले.
नाही,
काय कारण दादा?
असं जरा त्याला प्रॉब्लेम आहे थोडा, आजार.
प्रॉब्लेम आहे का? आजारी आहे का?
आजार आहे थोडा.
नंदीच्या बद्दल म्हणजे खाय पियाचं कसं असतो?
त्याला रोज खुराक आहे, काजू बदाम पेंड.
दादा, डेलीची रुटीन काय असते? म्हणजे त्याला व्यायाम काय?
हा, व्यायाम रोज त्याला 4 किलोमीटर चालवायला नेतात, रोज चालवायला लागतो.
4 किलोमीटर. दादा, तुमच्या सोबत आज कोण कोण मित्रमंडळी आलेले आहेत?
हे आमची सर्व मित्रमंडळी आहेत.
मित्रांनो बघा, दादांनी माहिती सांगितलेली बघा, मित्रमंडळी आज हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आलेले आहेत. मित्रांनो, महादेवाची नंदी घेऊन आलेले आहेत माणिकराव. दादा, त्याचं नाव काय? कौतिक. बघा मित्रांनो, एवढी सारी मित्रमंडळी आहे. आणि मित्रांनो, आणखी मित्रमंडळी आहे ना, तिकडे गेलेले आहेत अड्ड्यामध्ये, ती पण येतील थोड्या वेळात. माणिकराव आणि नंदींबद्दल काय सांगाल?
हा माणिकराव पळतो एक नंबर.
कधी कधी थोडंसं तकलीफ झाली तर हे वडून घेतो. आमचा दुसरा एक जरा आजारी आहे, टायगर म्हणून आहे.
टायगर का?
जरा त्याची तब्येत खराब झाली म्हणून त्याला आज आणला नाही. तर टायगर आणि त्याची जोडी एक नंबर चालते.
दादा, तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या अड्ड्यामध्ये गेलात म्हणजे असं?
हरिग्रामला आता इथंच आम्ही एक फायनल केला होता.
ओके.
घाटावरती.
घाटावरती तीन फायनल घेतले ते आपण.
आदातला का?
फायनल घेतलं घाटावरती.
कुठल्या गावाला दादा तरी पण ओके.
पेडगावला घेतलाय आपण. एक उमरजला घेतलाय.
आदत.
दादा, कोण पायरा होता तिकडे म्हणजे?
ते आपले घरचीच.
घरचीच गाडी होती?
घरचीच गाडी हो.
बघा मित्रांनो, दादांनी माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, वरती पळालेला आहे नंदी आणि गुलाल पण घेतलेले आहे मित्रांनो. दादा पण आता या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करतो आणि आपल्याकडून दादाला खूप सारे शुभेच्छा आहेत शर्तीसाठी. दादा, तुमचा खूप सारा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद दादा आणि चांगली माहिती दिलेली आहे आपल्याला.
तुमचं पण धन्यवाद मुलाखत घेतल्याबद्दल.
धन्यवाद दादा, तुमच्यामुळं आम्हाला माहिती भेटते आणि पुढे पाठवतो आपण. तुमचा सपोर्ट आहे कुठेतरी आपल्याला.